एक केंद्रीयमंत्री आणि दोन आमदारांचे शहर असलेल्या मुक्ताईनगरची रेशनिंग तांदुळाच्या काळ्या बाजाराचे केंद्र म्हणून सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. शासनाच्या विविध स्वरूपाच्या रेशन कार्डधारकांना मोफत मिळणारा रेशनचा तांदूळ व या तांदळाचा वापर करणारे व्यापारी आपल्या पद्धतीने सदर तांदळाची बेकायदेशीर पद्धतीने खरेदी करून या रेशनिंग तांदळाची काळ्या बाजारात विक्री करणारी एक मोठी टोळी जळगाव जिल्ह्याच्या मुक्ताईनगरमध्ये कार्यरत आहे. रेशनिंग तांदळाच्या या काळ्या बाजारात अनेक अवैध व्यापारी जरी असले तरी चार गब्बर व्यापारी आहेत. खाण्यासाठी मोफत वितरित झालेल्या रेशनिंग तांदळाची बेकायदेशीररित्या मुक्ताईनगरमध्ये एका रहिवाशी परिसरात चार वेगवेगळ्या ठिकाणी साठवणूक सुरू आहे. साठवलेला गेलेला रेशनाचा तांदूळ प्रत्येक आठवड्यातून एक रात्री एका ट्रकमध्ये भरून त्याची मलकापूर येथे नांदुरा रोड लगत असलेल्या एका गोडाऊनमध्ये साठवणूक होत असते आणि तिथे साठवणूक केलेला गेलेला तांदूळ बियर व दारू निर्मिती करणाऱ्या वेगवेगळ्या कंपन्यांना पुरवला जातो. रेशन तांदूळाच्या या काळ्या बाजारात काही राजकीय व्यक्ती, महसूल अधिकारी, पोलीस यंत्रणा, सामाजिक कार्यकर्ते, तोडी पाणी बहादर महामाध्यमाचे अशांचा सरळ तर पड- पडद्यामागून संबंध आहे. मुक्ताईनगरमधील रेशनिंग तांदळाच्या या काळ्या बाजाराचा खेळ करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या डोक्यावर काही राजकीय हस्त असल्याचे बोलले जाते. तांदळाच्या या बाजारातील व्यापाऱ्यांवर जिल्हा महसूल विभागाची गाठ पडून आर्थिक हिताचा मार्ग काढ काढत भेट झाली असून सुरळीत फायद्याचे संबंध निर्माण आहेत. मोफतचा मिळणारा तांदूळ तीस रुपये किलोपर्यंत विकला जात असल्याने या व्यवहारातून अनेकांचा फायदा होत असला तरी कराच्या स्वरूपात सर्वसामान्यांच्या खिशांवर पडणाऱ्या या अतिरिक्त फटक्याला जबाबदार कोण हा प्रश्न उभा राहिला आहे. महसूल व पोलीस यंत्रणा यांनी या काळ्या बाजाराचा बाजार उठवावा अशी मागणी होत आहे.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND Nashik.